ताज्या पत्म्यांसाठी महान कार्याला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा स्वराज्य पक्षाला खिंडार अंकुश कदम करणार शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश नवी मुंबई स्वराज्य पक्षाला मोठं खिंडार पडला आहे स्वराज्य पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष अंकुश कदम शनिवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्ष प्रवेश करणार आहेत आगामी मनपा निवडणुकीच्या अनुषंगाने गणेश नाईकांना उत्तर देण्यासाठी अंकुश कदम यांचा प्रवेश महत्वाचा विविध पक्षातील पदाधिकारी देखील शिवसेनेत पक्ष प्रवेश करणार आहेत पाहूया काय म्हणतात ते खऱ्या अर्थाने या नवी मुंबईतल्या तरुणांना न्याय देण्यासाठी जो लढा उभारला होता आणि त्याचं शाश्वत काम करण्याची मला संधी या नवी मुंबईतल्या तरुणांनी दिली त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो आदरणीय आमचे दैवत छत्रपती संभाजीराजे यांच्या आशीर्वादाने ही घोडधोड चालू केली होती स्वराज्याच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रभर झालेल्या निवडणुकांमध्ये मनासारखे रिझल्ट लागले नसल्यामुळे कदाचित आदरणीय छत्रपती संभाजीराजे यांनी स्वराज्य पक्षाच्या बाबतीत अजून धोरणात्मक निर्णय घेतले नाही आहेत परंतु आता नवी मुंबईसारख्या जिथं फार मोठ्या प्रमाणात संघटन केलं आहे आणि त्या संघटनेला न्याय देण्याची खरी जबाबदारी माझी आहे आणि मग त्यांना कुठंही अशा वेळी वाऱ्यावरती सोडू शकत नाही म्हणून हा मी आज निर्णय घेत आहे आणि येणाऱ्या सत्तावीस तारखेला ज्यांना खरोखरच लोकांचे लोकनाथ म्हणतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करायचं ठरवलेलं आहे